नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील पाटील, संस्थापक Business People आणि आपली संस्था बिनव्याजी सबसिडी कर्जासाठी अखंड महाराष्ट्रभर काम करत्या. तर आज परत एकदा व्हेकलचा व्हिडिओ आपण घेऊन येतोय. शुभम शिंदे, मौजे कार्वे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तर शुभम दादांचा माणूस होता, मी परवा व्हिडिओ टाकला होता, त्या माध्यमातून ते मला भेटले आमच्या घरी येऊन की मलाही सर टुरिस्ट कार घ्यायची आहे, काय करता येईल. आणि तर आम्ही सुरुवात केली आणि DNS बँकेकडून आम्हाला एका महिन्याभरामध्ये 9 लाख रुपये एवढं कर्ज या ठिकाणी मंजूर झालं आणि महामंडळांतर्गत 2.5 लाख रुपये त्याचा व्याजाचा परतावा या ठिकाणी होणार आहे. तर माझ्या शुभम दादांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि शुभम दादा, तुम्ही काय सांगाल, आमच्या जो सगळा युवा उद्योजक जो धडपडतोय काहीतरी करायचं आहे म्हणून, त्यांना तुमचं काय सांगणं असेल?
मी खूप ट्राय केला की म्हणजे जॉबसाठी याच्यासाठी, पण त्याच्यामधून मी कधीही सक्सेस झालो नाही. याच्या आधी मी म्हणजे हे टुरिस्ट कार घेणार होतो, पण मला त्याला व्याज जास्त जात होतं. पण मला एक यांचा व्हिडिओ भेटला. व्हिडिओमधून मला असं समजलं की बिनव्याजी आपल्याला कर्ज भेटतंय गाडीसाठी किंवा येलो येलो प्लेटसाठी. तर प्रत्येक म्हणजे जो युवा पिढी आहे त्यांनी हे करावं. आणि मला म्हणजे यांचा स्टाफ, म्हणजे यांच्या स्टाफनी भरपूर मदत केली. जिथं अडथळा येईल तिथे मला मदत केली, जे जे डॉक्युमेंट जे काही त्यासाठी.
ठीक आहे, धन्यवाद शुभमजी, पुढील वाटचालीस शुभेच्छा आहेत. तर मित्रांनो, बघताय तुम्ही की बरेच उद्योग आणि व्यवसाय करण्यासारखे आहेत, परंतु आपण बँकेत हेलपाटे मारून मारून थकलाय मला माहीत आहे. तर एक वेळ आमच्या ऑफिसला भेट द्या आणि तुमच्या मनातील स्वप्नातील व्यवसायाला एकदा गती द्या. धन्यवाद.